मैत्रिणींनो, मी आज गंगाफळची भाजी करणार आहे. कढाईमध्ये तेल टाकते, मोहरी, जिरे, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद, एक चमचा मीठ आणि कापलेला लाल भोपळा, गंगाफळ, आम्ही गंगाफळ म्हणतो, तो टाकते आणि थोडीशी साखर. कोणी कोणी गूळ पण घालतं. साखर किंवा गूळ कुठली दो दोन्ही कोणतेही एक टाकलं तरी चालेल. झाकण ठेवून भाजीला शिजू देऊ. अधूनमधून झाकण काढून हलवत राहायची भाजी. आता भाजी झाली का बघूया. हा, झाली भाजी. तिथे आपली भाजी गंगाफळची भाजी तयार झाली छान.